आजचा आपला विषय आहे की धम्मधर कसा असावा. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये नेहमी बघतो की एखादी स्त्री अथवा एखादा पुरुष बुद्धवचनावर आणि धम्माच्या तत्वज्ञानावर खूप बोलत असतो. त्याला त्याच्या शिक्षणाचा, त्याला माहीत असलेल्या धम्मज्ञानाचा खूप अहंकार असतो. दुसऱ्याला बोलण्याची अजिबात संधी देत नाही. कुठलाही कार्यक्रम असो, कुठलाही प्रसंग असो, धम्मचर्चा असो किंवा एखादा धम्माविषयी उपदेशांवर माहिती द्यायची असल्यास तोच खूप समोर समोर मलाच जणू माहिती आहे यावर चर्चा करीत असतो आणि स्वतःच बऱ्याच माहिती सांगत असतो. ह्या गोष्टीचं नक्की कौतुक आहे की ह्या गोष्टी त्याला माहिती आहेत आणि त्याचं ज्ञान आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी सांगत असताना, माहिती देत असताना खरंच तो आपल्या जीवनात धम्माचे आचरण करतो? तर याचं उत्तर मिळेल अजिबात नाही. म्हणून अशा व्यक्तींसाठी धम्मपदात तथागत म्हणतात, न तावता धम्मधरो यावता बहुभासती. एच अपंपि सुतवानं धम्मं कायेन पस्सति. सवे धम्मधरो होति यो धम्मं न पमज्जति. याचा अर्थ असा आहे की ज्या शिक्षणामुळे मनुष्य खूप बोलत असतो आणि त्या बुद्ध शिक्षणाचा अहंकार बाळगीत असतो, पण आपल्या जीवनात त्याचे आचरण करीत नाही, असा व्यक्ती धम्मधर होऊ शकत नाही. पण जो विद्वान, जो पुरुष वा स्त्री श्रद्धाने जेही धम्माचे श्रवण ऐकून आपल्या जीवनात धम्माप्रमाणे आचरण करीत असेल तर तो खऱ्या अर्थाने धम्मवान आणि धम्मधर होत असतो. हेच तथागतांनी आपल्या धम्मपदात म्हटले आहे. म्हणून खूप बडबड करणारा, धम्माविषयी खूप गोष्टी सांगणारा कधीच धम्मधर होत नाही. तो तेव्हाच धम्मधर होतो त्या गोष्टींचा, त्या धम्माच्या वचनांचं, त्या बुद्धांच्या वचनांचं आपल्या जीवनामध्ये आचरण करतो आणि इतरांनाही बोलण्याची संधी देतो आणि इतरांना कधीही कमी लेखत नाही आणि आपल्या ज्ञानाचा अहंकार बाळगत नाही, तोच खरा धम्मधर असतो. नमो बुद्धाय.